मालेगाव धुळे रोड येथील स्टार हॉटेलजवळ प्लास्टिक गोडाऊनमध्ये आठ फूट अजगर प्रजातीचा इंडियन रॉक पायथॉन दुर्मिळ साप आढळून आला. सर्पमित्र यांना ही माहिती कळविता सर्पमित्र स्वप्नील नितीन सोनवणे, मालेगाव हे टीमसह तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले. रेस्क्यू करून सापाला ताब्यात घेतले. सापाला पाणी पाजले आणि आता आम्ही सापाला वन विभागाच्या ताब्यात देऊ, अशी माहिती सर्पमित्रांनी दिली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आम्ही मालेगावातले सर्पमित्र, मी बंडू माहेश्वरी. आज अ, स्टार हॉटेल धुळ्या रोडला स्वप्नील नितीन सोनवणे, स्वर्गवासी नितीन सोनवणे यांचा चिरंजीव, याने आज याला कॉल आला होता. हा कॉल आल्यावर तिथे गेला. त्याला वाटलं असे की धामण, नाग वगैरे जे निघतं रेग्युलर ते निघतं, ते बघितलं. पण तिथे जाऊन जेव्हा ती साईज बघितली तर तो अजगर जातीचा हा बिगर विषारी साप आहे. अजगर म्हटला की मालेगावात दहा दहा वर्षात एखादं निघतो, इतकी दुर्मिळ जाते. म्हणजे आम्ही सुद्धा इतक्या तीस पस्तीस वर्षापासून काम करतो, पण एवढा मोठ्या साईजचा अजगर बघितला नाही. याचं साधारणतः वय दोन वर्षाचं असेल. साधारणतः आठ फुटाच्या आसपास याचं अं, लांबी आहे. आणि सगळ्यात दुर्मिळ जात याच्याकरता की हा फक्त विळखा मारून डायरेक्ट गिळून टाकणं एवढंच याचं काम राहतं. आणि सगळ्यात शांततेत चालतो रस्त्यावरनं जाताना सुद्धा, असं नागमोडी, कारण त्याचं वजनच एवढं आहे, त्या याच्या हिशोबाने तो फक्त नागमोडीने चालता, असा हळूहळू हळू सरळ इकडे तिकडे निघतो. पण अतिशय दुर्मिळ जात म्हणजे फॉरेस्ट च्या हिशोबाने याला सर्वप्रथम आम्हाला फॉरेस्टकडे याची नोंद करावी लागते आणि मग फॉरेस्ट ठरवतं की याला कुठे जमा करायचं, कुठे सोडायचं, काय सोडायचं, त्या हिशोबाने याचं हे राहणार. हे शांत शांत शांत. पहिल्यांदा एवढा जाड जूड साप पकडला, पहिला त्याचा खूप मोठा अनुभव. आणि आम्ही सर्पमित्र त्या मानाने आज खूप खुश आहे की इतक्या मोठ्या साईजचा अजगर आम्हाला पकडायला पाहायला भेटला, हे खूप मोठी गोष्ट आहे.